सद्गुरु पांडुरंग झाले प्रसन्न, झाले प्रसन्न. आम्हा विठ्ठलाच्या रूपी पावली नवणे शंभराजान वेळ बघा साधली नवणे आण्णांना श्रद्धांजली वाहिली. हो नवणे आण्णांना श्रद्धांजली वाहिली.
माननीय नवण्यांना म्हणजे तुळशी धार्मिक खोऱ्याचे आवडता नेता आपले मग अदृश्य झाले आहे. एक निर्वाणीची हाक संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांनी शेवटचे निर्वाणीचा अभंग आहे, एक आनंदासाठी म्हणतो. आज बंदिवान जीव झाला मोकळा, आज बंदिवान जीव झाला मोकळा, आ देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. आज बंदिवान जीव झाला मोकळा, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. बंदिवान जीव झाला मोकळा, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. बंदिवान जीव झाला मोकळा, सोहळा सुखाचा आज पाहिला. आज बंदिवान जीव झाला मोकळा, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. आज बंदिवान जीव झाला मोकळा, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. बंदिवान जीव झाला मोकळा, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. जन्मभरी अर्धांगिना दिल्या शिवा शाप, दिल्या शिवा शाप, दिल्या शिवा शाप देवा, पोरांचं पाप, पोरांचं पाप. शेवटी त्याचा ध्यान पडला टाकला देवा, सोहळा सुखाचा आज पाहिला. बंदिवान जीव झाला मोकळा,
अशाप्रमाणे शेवटची निर्वाणीची हाक आहे मित्रांनो. कुणाचीही पुण्यतिथी होत नसते. पुण्यतिथी याचा अर्थच असा आहे, त्याने मिळवलेली पुण्य आहे आणि पुण्याईचं त्या फेड म्हणून आपण करायचं आहे. तर अमुक इस्टेट अमुक तमुक ह्या बारा भानगडी त्याला काही नाही देत. मोकळा आला मोकळा जायला पाहिजे. कमरेला दोराचा काल दिवशी आपण कापून घेतोय, पण साडेतीन मीटर कापड घालावं लागतंय. त्या प्रेतावर कापड का घालायचं? दीड चौथी म्हणून प्रेतावर कापड एवढ्यासाठीच घालायचं आहे. रजे सोनेचा जो विटाळ त्याचा आळून झाला गाळा, त्या गाळाचे केवळ शरीर. ज्यावेळी त्यांचा जन्म झाला तुमचा आमचा, त्यावेळी पुसलंय त्याला, हे बाटलंय इथं ठेवू नको, हे याला कोण शिवणार नाही परत, म्हणून साडेतीन मीटर कापड घालायचं तेवढ्यासाठी. काय आणलं संघ, काय नेलं संघ, काय नेता येत नाही. जन्मभरी फिरला नका सोडून आला, सोडून आला, सोडून आला जांगी दारिद्र्याचा साज, दारिद्र्याचा साज. शेवटी नव्या कापडानं देह बांधला देवा. आज बंदिवान जीव झाला मोकळा देवा, थोडा सुखाचा पाहिला. आज बंदिवान जीव झाला मोकळा देवा.